तर त्यांच्यापासून संरक्षणासाठी अशी जाळी लावली आहे. हे जंगल कसलं भारी दिसतंय बघा. एक तर हिरवगार आहे, त्यामुळे जास्त उजेड खाली पडत नाही, वरून धुकं, असं वाटतं काय भूताचा पिक्चरची शूटिंग वगैरे चालू आहे, भूताचा पिक्चर बघतो असं वाटतंय बघा. हा जो समोर आहे तो प्रबळगड आहे, जो ढगात गेला आहे. त्याच्या बाजूला कलावंतीन आहे, हे मोरबे धरण आणि त्याच्या बाजूला आहे तो इरसालगड. हा आहे हनीमून पॉईंट. नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी Chetan Raorane आणि तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे महाराष्ट्रातल्या एका अशा ठिकाणी जे खूप फेमस आहे. मुंबई पुणेकरांसाठी ते अत्यंत जवळ आहे. लोक विकेंडला तिकडे फिरायला जातात, पण तिकडे एकही वाहन नाही, प्रदूषणमुक्त असं ते ठिकाण आहे आणि ते ठिकाण म्हणजे माथेरान. आपण माथेरानला चाललो आहे. तर कसं जायचं, कुठून जायचं, सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माथेरान आपल्या देशातलं सर्वात छोटं आणि मनाला भुरळ घालणारं हिल स्टेशन. रायगड जिल्ह्यात वसलेलं हे थंड हवेचं ठिकाण मुख्य सह्याद्री रांगेपासून थोडंसं वेगळं आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 2600 फूट उंच डोंगरावर वसलेलं हे निसर्गरम्य ठिकाण मुंबई पुण्याच्या लोकांसाठी जवळचं, आवडतं आणि हक्काचं पर्यटन स्थळ. इथे तुम्हाला मिळते शुद्ध हवा, शांतता, घनदाट जंगल, खाली लालसर माती, निरनिराळे व्ह्यू पॉइंट आणि पावसाळ्यात पाहायला मिळतात पांढरे शुभ्र धबधबे. आज आपण याच माथेरानची सफर करणार आहोत. सकाळी 7:02 दादरहून निघणारी कर्जतकडे जाणारी फास्ट लोकल पकडली आणि मी नेरळ या माथेरान जवळील रेल्वे स्थानकावर उतरलो. 2 तास प्रवास करत नेरळला पोचलो आहे. नेरळ रेल्वे स्टेशनवर आहे आता आपण आणि समोर तुम्ही जे डोंगर दिसत आहे, हा माथेरानचा डोंगर आणि हा पेप किल्ला इकडचा. हे बघा, इथून उतरलो आपण, इथून स्टेशनला उतरलो. माथेरानला जायचं असेल तर इकडे टॅक्सीची लाईन आहे. हा बघा, हा बोर्ड लागलेला असतो, 100 रुपये एकाचे तिकीट.
नेरळ रेल्वे स्टेशनवरून प्रत्येकी 100 रुपयांची शेअरिंग टॅक्सी पकडली आणि वरती डोंगराकडे असलेल्या माथेरानकडे आपला प्रवास सुरू झाला. सुरुवातीला साधारण 5 मिनिटं सरळ रस्ता असतो. नंतर आपण मूळ रस्ता सोडून माथेरानच्या घाटात प्रवेश करतो. माथेरानच्या घाटातला प्रवास म्हणजे एक निसर्गरम्य सफरच. दोन्ही बाजूंनी उंच उंच हिरव्या गर्द झाडांनी भरलेले डोंगर दिसायला लागतात. त्या डोंगरातल्या कुशीतून वाहणारे पांढरे शुभ्र धबधबे बघतच राहावंसं वाटतं. पावसाळा सुरू झाल्यामुळे सगळीकडे हिरवीगार चादर पसरलेली दिसते. घाटात प्रवास करताना मध्येच आपल्याला टॉय ट्रेनचे रूळही दिसतात. हे तेच रूळ आहेत जे नेरळ रेल्वे स्टेशनपासून वरती माथेरानपर्यंत घेऊन जातात. पण पावसामध्ये ही टॉय ट्रेन बंद असते. ती फक्त वरच्या बाजूला म्हणजे अमन लॉजपासून ते माथेरानच्या दरम्यानच सुरू असते. या घाटातले काही वळणं तर अक्षरशः 180 डिग्रीचे आहेत. गाडी वळताना क्षणभर काळजात भीतीच वाटते. अशा या 20-25 मिनिटांच्या टॅक्सी प्रवासानंतर आपण माथेरानच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो.
हे बघा, इथून आपण आलो टॅक्सीने, 100 रुपये प्रत्येकी. आणि आता इथे आतमध्ये जायचं आहे. एकाची 50 रुपये. एक तिकीट. Thank you.
माथेरानमध्ये तुम्हाला प्रत्येक पॉईंटवर माकडं सहज पाहायला मिळतात. याच माकडांपासून पर्यटकांचं संरक्षण करण्यासाठी जेव्हा तुम्ही तिकीट काढून आत प्रवेश करता तेव्हा तिथे लांबलचक गोलाकार पद्धतीची जाळी लावलेली पाहायला मिळते.
इथे माकडं भरपूर आहेत, तर त्यांच्यापासून संरक्षणासाठी अशी जाळी लावली आहे.
माथेरान हे भारतातील एकमेव वाहनमुक्त हिल स्टेशन आहे. इथे पेट्रोलवर डिझेलवर चालणारी कोणतीही गाडी चालत नाही. इथे फिरण्यासाठी तुम्हाला 4 अनोखे पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय घोड्यावर बसून सफर करणे, दुसरा पर्याय हातगाडीत बसून प्रवास करणे, तिसरा विजेवर चालणाऱ्या इको फ्रेंडली रिक्षा म्हणजेच ई रिक्षातून प्रवास करणे आणि चौथा, जर वरील तिन्ही पर्याय तुम्हाला नको असतील तर तुम्ही स्वतः चालतही सैर करू शकता.
आपण तिकीट काढून आतमध्ये आलो तर इथे अशा आजूबाजूला तुम्हाला घोडे बघायला भेटत आहेत.
इकडे रिक्षा, गाडी, फोर व्हीलर, टू व्हीलर काहीच अलाउड नाही. इकडे तुम्हाला घोडा भेटेल, हातगाडी भेटेल, नाहीतर तुम्हाला चालत जावं लागतं. इथे खाण्यापिण्याची सुद्धा सुविधा आहे.
माथेरानचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे टॉय ट्रेन. प्रत्येकाची इच्छा असते एकदा टॉय ट्रेनमध्ये बसून डोंगरांमधून प्रवास करायचा. तशी माझीही इच्छा होती, म्हणून मी टॉय ट्रेनचं तिकीट काढायला गेलो.
आज मंगळवार आहे तरी पण गर्दी बघा किती आहे. हे बघा, हे ब्ल्यूवाला जे तुम्हाला दिसतंय, इथे तिकीट काढली आपण टॉय ट्रेनची. आणि इथे रेल्वे स्टेशन आहे, इथून आपण माथेरानला जाणार. टॉय ट्रेनमधून प्रवास करताना दोन प्रकारच्या तिकटी आहेत. एक आहे सेकंड क्लास जी 55 आहे आणि दुसरी आहे फर्स्ट क्लास जी 95 आहे. सेकंड क्लास संपला म्हणून आपण फर्स्ट क्लास घेतली आहे. तुम्ही ट्रेकसुद्धा करू शकता. रेल्वेने जायची कसं गरज नाही, तुम्हाला जर आवडतं रेल्वेने जा. मी फक्त अनुभव म्हणून रेल्वेने चाललो आहे. आणि आपली ट्रेन आली. अमन लॉज हे इकडचं स्टेशन आहे, इकडून ती माथेरानला घेऊन जाते. 10 मिनिटाचा प्रवास करत आपण माथेरानला आलो टॉय ट्रेनने. माथेरान. आता इथून आतमध्ये आपण अलग अलग पॉईंट फिरूया. तिकडे उतरलो आपण रेल्वेने आणि आता सरळ सरळ चालत चाललोय. सगळे पॉईंट या दिशेने आहेत.
इथे अनेक दुकानं वगैरे नाही आहेत खायला पियाला, त्यामुळे काय इथे टेन्शन नाही. जर तुम्ही माथेरानमध्ये राहायला आलात 1-2 दिवसासाठी तर हे बघा, हे असे लॉज वगैरे नाही आहेत, हॉटेल्स आहेत मोठमोठी. माथेरानमध्ये जर तुम्ही फिरायला आलात तर इकडे भरपूर पॉईंट आहेत, 30-35 पॉईंट आहेत आणि एका दिवसात ते फिरू नाही शकत तुम्ही. त्यामुळे मी आज तुम्हाला काही प्रमुख 6-7 पॉईंट दाखवतो जे फेमस आहे, जिथून एकदम सुंदर नजारा दिसतो. आपण चालू करूया. असं इथून चालत चालत आलो आपण आणि मग इथे आलो. दोन पॉईंट, दोन मार्ग होतात. एक बाजू इकडे जाते, एक खंडाळा घाट, अलेक्झांडर घाट, आणि एक बाजू इकडे जाते लुईस पॉईंट, चार्लोट तलाव. आपण पहिले इथे जाऊया. खंडाळा पॉईंटनी अलेक्झांडर पॉईंट, हे इकडे महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर ते पहिले आपण एक्सप्लोअर करूया. पहिलाच पॉईंट आहे खंडाळा पॉईंट माथेरान. पण खंडाळा पॉईंटकडे चाललो आहे, कोण नाही, आपण एकटेच आहे वाटते. टोटल 38 पॉईंट आहेत माथेरानमध्ये. तुम्ही सगळे फिरायला गेलात तर 3 दिवस लागतात असं म्हणतात. आपण एका दिवसासाठी चाललो आहे, त्यामुळे प्रमुख 5-6 पॉईंट आहेत जे फेमस आहेत ते तुम्हाला दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण आहोत खंडाळा पॉईंटवर, पण सगळीकडे नुसतं धुकं आहे, समोरचं काही दिसतच नाही. खंडाळा पॉईंट बघितला, आता आपण पुढे जाऊया दुसरा पॉईंट बघायला. इथून आपण चालत आलो, खंडाळा पॉईंट इकडे आहे या बाजूला. इथून सरळ चालत चालत आलं की 2 रस्ते लागतात, एक डावीकडे जातो, एक उजवीकडे जातो. डावीकडे गेलात तर पहिला तलाव लागेल, नंतर पॉईंट लागतील. राईट साईडला गेलात तर पहिले पॉईंट लागेल, मग तलाव लागेल. आपण लेफ्ट साईडला जाऊया. तो तलाव खूप छान आहे, ते प्रमुख आकर्षण आहे असं म्हणतात माथेरानचं. त्याच्यानंतर आपण जे एकदम फेमस पॉईंट आहेत ते करूया. ही जी लाल माती बघताय ही सुद्धा माथेरानचं एक प्रमुख आकर्षण आहे. जसं टॉय ट्रेन झालं तशी ही लाल माती.
हे जागोजागी असे हॉटेल्स लागतात, भरपूर हॉटेल आहे इथे. लोक बॅगा बिगा घेऊन राहायला येतात इथे. मुंबई पुणेसारख्या ठिकाणी जिथे लय ट्रॅफिक असते, गिजबेडात, त्यांना शांत जर एक दोन दिवस घालवायचे असेल तर माथेरान बेस्ट ऑप्शन आहे. परत तिकडे दोन रस्ते लागले. सो आपण इथे जात नाही, इकडे जातोय. शार्लोट लेक, लॉर्ड्स पॉईंट हे आज कवर करतोय आपण.
माथेरान हे हिरव्यागार जंगलांनी वेढलेले एक हिल स्टेशन आहे. या जंगलात सुमारे 150 पेक्षा जास्त वृक्ष आढळतात. आणि प्राण्यांबद्दल बोलायचं झालं तर इकडे माकडं जास्त प्रमाणात दिसतात. तसेच या जंगलात रानमांजरं, हरणं, ससे यांसारखेही इतर प्राणी पाहायला मिळतात. हिरवगार घनदाट जंगल आणि त्यात सफेद धुकं, काही क्षणासाठी असं वाटतं की आपण एका भूताच्या जंगलात आलो आहे.
हे जंगल कसलं भारी दिसतंय बघा. एक तर हिरवगार आहे त्यामुळे जास्त उजेड खाली पडत नाही, वरून धुकं, असं वाटतं काय भूताचा पिक्चरची शूटिंग वगैरे चालू आहे, भूताचा पिक्चर बघतो असं वाटतंय बघा. इथून चालत चालत आलो, इथे गेला तर शार्लेट तलाव, खाली उतरला तर लॉर्ड्स पॉईंट. आपण पहिला लॉर्ड्स पॉईंटकडे जाऊया. तुम्ही लॉर्ड्स पॉईंटवर आलात तर कुठले कुठले सीन बघायला भेटतात ते इकडे बोर्ड लावला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू, लकडी की सीडी, लाकडाची सीडी, शेर की गुफा, कलावंतीन आणि प्रबळगड, लुईसा पॉईंट, हे सगळं दुर्बीनने तुम्हाला बघायला भेटेल. दाखवतो. हा जो समोर आहे तो प्रबळगड आहे, जो ढगात गेला आहे. त्याच्या बाजूला कलावंतीन आहे. हे मोरबे धरण आणि त्याच्या बाजूला आहे तो इरसालगड. आणि धुका आहे सगळं, त्यामुळे दिसत नाही. लॉर्ड्स पॉईंट कव्हर केला आपण आणि आता परत निघालो आहे. लॉर्ड्स पॉईंटच्या बाजूला चार्लोट तलाव आहे, ते दाखवतो तुम्हाला आता. तर लॉर्ड्स पॉईंट बघून आलो, आता इथे चार्लोट तलाव हे बघा, कसलं धुकं आहे बघा.
आणि हे आहे चार्लेट तलाव. चार्लोट तलावाच्या इथे धबधबा आहे. हे पाणी सगळं वरून पडून इकडे साचतं आणि इकडून खाली उतरतं. तुम्ही आंघोळ विंघोळ करू शकता. चार्लोट तलाव, चार्लोट तलाव आपलं झालं बघून. आता असं इथून पुढे चाललोय. इथे अलग अलग पॉईंट्स आहेत. इथून आलो आपण चालत चालत चार्लोट तलाव, आणि असे दोन रस्ते लागतात. आपल्याला इथे जायचं आहे कारण सगळे पॉईंट्स इकडे आहेत, इकडे काय नाही. हे बघा, King Edward point, King George point, Echo point, honeymoon point, Louisa point, सगळं इकडे. आता इकडे चाललो आहे आपण. परत दोन रस्ता, एक खाली एक इकडे जातो. इकडे आहे King George point, King Edward point आणि इथे आहे एको पॉईंट. आपण पहिले इकडे जाऊया, खाली किंग जॉर्ज पॉईंटकडे जाऊया. रस्ता बघा पूर्ण निसरडी वाट आहे, त्यामुळे शूज चांगले पाहिजे तुमचे. माथेरानला जर आलात तर तुमची फिरायची काय म्हणू आपण त्याला ताकद पाहिजे, हिंमत पाहिजे. नसेल तर तुम्हाला घोडागाडी किंवा घोडाने किंवा हातगाडीने जाऊ शकता, पण मग तसे चार्जेस पण आहेत. मी विचारलं घोड्याचे चार्जेस तर बोलतात 5 पॉईंटचे 1000 1100. गर्दी बघा. King George point, King Edward point या ठिकाणी आपण आता आहोत आणि इथून नजारा एकदम भारी दिसतोय. हे बघा समोर डोंगर बघा हिरवागार. इथे छोटे छोटे धबधबे आहेत बारीक बारीक. तो दिसतोय माणसं दिसत तो इको पॉइंट. समोर एक पॉइंट आहे एकदम बारीक.
आपण खाली जाऊया. माथेरान जंगल म्हणजे आपलं सह्याद्री. ते काय माहिती आहे, चारलोट तलाव आहे ना, ते तलावाचं जे पाणी वाहत आहे ते सगळं इकडे पडत आहे. सगळ्यात मोठा धबधबा तोच असेल. सगळं धुकं आलंय. हे पॉइंट कव्हर करून आता आपण चाललोय इको पॉइंटकडे. इको पॉइंट म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही ओरडलात तर तोच आवाज रिपीट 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 येत राहतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी जोरात ओरडलो चेतन, तर चेतन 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 असं. तर त्या इको पॉईंटकडे आपण जाऊया. This is eco point.
લેવાય હો, ઇકો પોઈન્ટ લેવાય.
Eco पॉईंटला आता आपण आलोय. हा इको पॉईंट आहे. त्याच्या समोर जे आहे ना हा सगळा कातळ दगड तो तुम्हाला सगळा दिसतोय. तुम्ही जर इथे जोरात ओरडलात तर ह्याच्यावर आवाज काय म्हणू आपण त्याला आपटून परत येतो, म्हणजे त्याला इको म्हणतात. तुम्ही ते मोठ्याने ओरडलात तर तो आवाज परत दोनदा तीनदा असं ऐकायला येतो, म्हणून त्याला इको पॉईंट म्हणतात. इथे लोक ओरडतात स्वतःचं नाव देऊन.
इको पॉईंट आपण आता कव्हर केला, आता दुसऱ्या पॉईंटकडे चाललो आहे. पाऊस येतोय खूप. इथून समोरून आपण आलो इको पॉईंट आणि आता इथे राईट साईडला पण चाललो आहे. इथे 4-5 पॉईंट आहेत, पण ते थोडे लांब लांब आहेत, म्हणजे अर्धा एक तास जातो. तो पूर्वी इकडे हॉटेल लागतं, वडापाव बिडापाव सगळं भेटतं. खाऊन घ्या, पुढे काय भेटेल की नाही माहिती नाही. मी विचार केलेला 4-5 पॉईंट करू, पण आपले झालेत ऑलरेडी 5-6 पॉईंट. आता हे इकडच्या आतमध्ये 2-3 पॉईंट मारूया. जेवढे जास्त होईल तेवढे पॉईंट मी कवर करीन. हे बघा लोक जात आहेत. आणि जर तुम्हाला इको पॉईंट करून थांबायचं असेल, घरी जायचं असेल रिटर्न, तर मग हा रूट आहे. हा जातो एंट्रन्सला बाजारकडे. आता आपण आतमध्ये जाऊया. जेवढे जास्त कवर करू तेवढे करीन मी. तुम्हाला एका दिवसात जास्तीत जास्त पॉईंट दाखवतो माथेरानचे. जागोजागी असे बोर्ड लागले आहेत, landscape point, honeymoon point, Louisa point, सगळं इकडे. हे आहे या साईडला जे आपण सगळे फिरून आलो. एको पॉईंट बघितला, किंग एडवर्ड बघितला, किंग जॉर्ज बघितला, अजून शार्लोट लेक बघितला, लॉर्ड्स पॉईंट बघितला. इथून दोन रस्ते आहेत, डावीकडे honeymoon point, Malang point, Louisa point आणि उजवीकडे water tank, corporation point, Rustomjee point, Chinhoyi point, sunset point. तुम्ही ठरवायचं कुठे जायचं. मी इथे खाली जातोय लुईसा पॉईंट, मलंग पॉईंट बघायला. तुम्ही जेव्हा लुईसा पॉईंटवर जाता तेव्हा बाथरूमची व्यवस्था आहे इथे. हे समोर Louisa point, Malang point, honeymoon point. हे असं इथून आपण आलो कच्च्या रस्त्यावरून आणि पुढे असं लागतं. हा आहे हनीमून पॉईंट. तुम्हाला जायचं तर जाऊ शकता, असं काय हे कपल वगैरे साठी नाही आहे, जाऊ शकता. मला जायचं नाही, मी हे पुढचे 2 पॉईंट कव्हर करतोय. लुईसा पॉईंट आणि मलंग पॉईंट 20 मिनटं. लुईसा पॉईंट किंवा मलंग पॉईंटकडे मी चाललो आहे, पण रस्ता खूपच खराब आहे. हे बघा, त्यामुळे चांगले शूज घाला. 20 मिनटं चालायचं आहे, 20 मिनटं चालत जायचं, 20 मिनटं चालत यायचं, 40 मिनटं. आणि अजून 5-10 मिनटं ॲड करा, म्हणजे जवळजवळ 45-50 मिनटं आहे. त्यामुळे खाऊन या, जसं मी मागे वडापाव खाल्ला त्या हॉटेलमध्ये खाऊन या. माथेरानचा जर आपण इतिहास काढला तर तो ब्रिटिशांच्या काळापासूनचा इतिहास आहे. ब्रिटिशांच्या काळात लॉर्ड एल्फिन्स्टन हे मुंबईचे गव्हर्नर होते. त्यांनी ही जागा बघितली. त्यांच्या काळामध्ये इथे आदिवासी लोकं राहायची आणि मग त्यांनी ह्या जागेचा शोध लावला म्हणा किंवा त्यांनी मग ही जागा डेव्हलप केली. ते जेव्हा पहिल्यांदा इथे आले लॉर्ड एल्फिन्स्टन, तेव्हा त्यांना कळालं की थंड हवेचं एकदम ठिकाण आहे, मस्त जंगल आहे, शांत आहे एकदम. मग त्यांनी असा विचार केला की ह्याला हिल स्टेशन म्हणून आपण घोषित करूया आणि मग त्यांनी या माथेरानला हिल स्टेशन बनवलं. हे जे तुम्ही आता बघता टॉय ट्रेननी, हे सगळं त्यांनी बांधलं, हे ब्रिटिशांनी. हा एक इतिहास सांगितला जातो. आणि दुसरा इतिहास असा सांगितला जातो की 1850लाच मॅलेट नावाचा ब्रिटिशांचा एक अधिकारी होता, म्हणजे ठाण्याचा कलेक्टर, तो पहिल्यांदा इथे आला, म्हणजे माथेरानला. आता आपण माथेरान म्हणतो तेव्हाचं माहिती नाही. तो पहिल्यांदा इथे आला कारण त्याला ट्रॅकिंग वगैरे करायची आवड होती. तो इथे आला, त्याला ही जागा खूप आवडली. मग तो इथे राहिला, त्याने त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना इथे राहायला बोलावलं आणि अशा प्रकारे त्याने माथेरान डेव्हलप केलं. असा इतिहास आहे. आता दोन दोन इतिहास आहे, मी तुम्हाला दोन्ही सांगितले. पण ही गोष्ट खरी आहे की हे माथेरान ब्रिटिशांनी उभं केलं आहे. टॉय ट्रेन, बंगले बिंगले सगळं. असं इथून चालत आलो, दोन बोर्ड लागले. डावीकडे Malang point, Louisa point, lion head, monkey head आणि उजवीकडे coronation point, Rustomjee point, Chinoy point, sunset point. आपण इकडे चाललो आहे मलंग लुईसा पॉईंटकडे. जंगल बघा काय. इथून आलो पॉईंट बघून, आता इकडे चाललो आहे. हे बघा तिकडे होतो आपण, इकडे दिसतंय तुम्हाला. तो ॲक्च्युली इथे प्रॉब्लेम काय आहे, नावं दिली आहेत, इकडे जा मलंगगड आहे, इकडे जा म्हणजे मलंग पॉईंट आहे, इकडे या साईडला जावा लुईस पॉईंट आहे. रोडला नावं दिली आहेत पण त्या ठिकाणाला नावच नाही. त्यामुळे आम्ही तिकडे होतो. तो आता मी एकाला विचारलं तेव्हा तो बोलतो तो मलंग पॉईंट आहे आणि आपण आता तिकडून असं चालत चालत आलो, हा लुईस पॉईंट आहे. आता समोरून चालत चालत आलो, हा आहे लुईस पॉईंट. आता तुम्हाला इकडचे जरा नजारे दाखवतो.
हा लुईस पॉईंटवरचा व्ह्यू, हा लुईस पॉईंटवरचा व्ह्यू आहे. हा जो तुम्हाला एकदम भरपूर मोठा धबधबा दिसतोय तो आहे चारलोट तलाव, तिकडून सगळं पाणी पडतं. हे इकडे छोटे छोटे पॉईंट आहेत, इकडे आपण जाऊन आलोय. तर मंडळी, हा होता माझा माथेरानचा धमाल व्लॉग. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून तेही माथेरानची मजा घेऊ शकतील. आणि हो, असेच धमाकेदार व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन ठिकाणी नवीन अनुभवांसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.